आणि दुसऱ्या टप्प्यातल्या लोकसभेच्या निवडणुकाची पुढची गणितं सुद्धा सुरू सुद्धा झालीत आणि या सगळ्या प्रकारामध्ये संपत आलंय. आज दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांचा शेवटचा प्रचार त्या ठिकाणी आजपासून सुरू झाला असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे खास करून गोष्ट लक्षात घ्यायची म्हणलं तर काही गोष्टी ह्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं जोडल्या गेलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर अभ्यासच करायचा म्हटलं तर महाराष्ट्राचं राजकारण हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं पाहिलं जातं, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं मांडलं जातं, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं त्या राजकारणाकडं पाहिलं जातं. अशा पद्धतीचं राजकारण फक्त आपल्या महाराष्ट्रात होतं आहे आणि ते आपण आपल्या नजरेने पाहत असतो, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्या राजकारणाला आज सध्या वेगळ्या पद्धतीनं वेगळा आयाम देण्याचं काम काही मंडळी त्या ठिकाणी करताना दिसते. महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुका ज्या काही झाल्या, ज्या काही त्या ताकदीनं निवडणुका लढल्या जात होत्या असं त्या ठिकाणी चर्चेलं जात होतं. प्रधानमंत्री महोदयांच्या ज्या काही सभा झाल्या, प्रधानमंत्री महोदय आणि त्यांचे सगळे सहकारी या राज्यातल्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं सहभागी झाले, आश्चर्य या गोष्टीचं आहे की प्रधानमंत्री 2019 पेक्षा जर त्यांनी खरंच विकास कामं केलेली असतील तर एवढ्या सभा घ्यायची गरज नव्हती. अर्थात एवढ्या सभेंची गरज नाही, तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये त्या ताकदीच्या सभा घेतल्या गेल्या. आणि आश्चर्य पुढच्या गोष्टीचं आहे आणि प्रत्येक भारतीयाला या सगळ्या गोष्टी आश्चर्यकारकरित्या जाणवतात सुद्धा, ज्या की बऱ्याच निवडणुकांची गणितं लक्षात घेतात. महाराष्ट्रामध्ये खास करून महाराष्ट्रातल्या ज्या काही निवडणूक डोळ्यांनी व्यवस्थित पाहिल्या, डोळ्यांनी याच्यासाठी की बरीच आंधळी लोक सरकारवर त्या पद्धतीनं विश्वास ठेवतात. मित्रांनो बघा, सगळ्यांना परत एकदा सप्रेम जय जिजाऊ. माझे बरेच मित्र जॉईन झालेले आहेत. प्रत्येक भारतीयाला, त्या सगळ्या मित्रांना संतोष शिंदेचा सप्रेम जय जिजाऊ नमस्कार.
प्रधानमंत्री असू द्या, सत्ताधारी असू द्या, विरोधी पक्ष असू द्या, विरोधी पक्षातले नेते असू द्या, मी जबाबदारीनं याच्यासाठी बोलतोय, विकासाच्या मुद्द्यावर बोलणं अपेक्षित आहे, विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करणं अपेक्षित आहे. विकासाच्या मुद्द्यावर किंवा केलेल्या कामावर सत्ताधाऱ्यांनी त्यांचा जो काही प्रपंच आहे तो मांडायचा असतो आणि विरोधकांनी तो खोडून काढायचा असतो. दुर्दैव या गोष्टीचं मित्रांनो की विकासाच्या मुद्द्यावर ना सत्ताधारी बोलले आणि सत्ताधाऱ्यांनी जे पाप केलेत ते मात्र विरोधकांनी ठणकावून मांडले, ते विरोधकांचं काम आहे. पण या सगळ्या गोष्टीमध्ये प्रधानमंत्री, केंद्रीय गृहमंत्री, इतर त्यांचे नेते देशभर फिरतात, सगळ्यांचं विशेष लक्ष महाराष्ट्रावर आहे. सगळ्यात जास्त सभा आणि त्यांची प्लेन महाराष्ट्राच्या दिशेनेच त्या ठिकाणी जास्त फिरली. परंतु दुसऱ्या टप्प्यात माझं स्वतःचं प्रामाणिक मत असं आहे की जी काही भाजप सेना युती आहे, कदाचित कितीही मोठ्या सभा जरी झालेल्या असल्या तरी सत्ताधारी तिसऱ्या क्रमांकावर जातील. तिसऱ्या एक नंबरला लिहून घ्या, काँग्रेस, महाविकास आघाडी किंवा शिवसेना किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी, याच लोकांचे उमेदवार एक नंबरला असतील. दोन नंबरला जे बंडखोरी केलेले किंवा जे निवडणूक लढण्यासाठी ताकदीनं उभे राहिलेत ते सगळे दोन नंबरला आहेत आणि तीन नंबरला भाजप आहे. मी जर हे तुमच्या बोललेलो लक्षात येत असेल तर गांभीर्यानं या मुद्द्याकडे लक्ष द्या. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण ही निवडणूक त्या अंगाने पाहिली गेली, ही निवडणूक त्या अंगाने पाहिली जात आहे आणि लोकांना जे अपेक्षित आहे का हो, आपण आता लाईव्हच्या निमित्तानं चर्चेला आलोय. तुम्ही सगळे माझे सहकारी मित्र आहात, आपण एका वैचारिक परिवारातले असं गृहीत धरू, आपण जोडले गेलेलो आहोत. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातले आहात, तालुक्यातले आहात, कुठल्या मतदारसंघातले आहात मला माहीत नाही. मला जर तुमचा जिल्हा कळाला तर आपण त्या जिल्ह्यानुसार सुद्धा आपण चर्चा करू. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या जिल्ह्यामध्ये जेवढ्या ताकदीनं सत्ताधाऱ्यांच्या सभा झाल्या, पैशाचा महापूर येईल. आता परवा मतदान आहे म्हणल्यावर आज आणि उद्याची एकदम मोठी रात्र असते. परंतु लक्षात घ्या, महाविकास आघाडीची माणसं, मग ते उद्धव ठाकरे साहेब असू द्या, ते शरद पवार असू द्या किंवा काँग्रेसचे असू द्या, ही सगळी प्रामाणिकपणे या जुलमी हुकुमशाही सत्तेच्या विरोधात ज्या पद्धतीनं ते आणि त्यांचे कार्यकर्ते लढतायत ते ताकदीनं लढतायत. जळगाव आणि नांदेडची परिस्थिती तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. नांदेडमध्ये तर अशोक चव्हाणांच्या सभेला इतकं दुर्दैव वाटतं, म्हणजे तुम्ही कल्पना करू नाही शकणार की अशोक चव्हाण साहेबांच्या म्हणजे त्यांच्या उमेदवारासाठी सभा होती चिखलीकरांसाठी, लय झालं 60, 50, 40 लोक सुद्धा नसतील. मी उलट का गणित मोजलं, बरीच त्यांच्या सोबत आलेले कार्यकर्ते असतील, ते 5-10 सोडून द्या. ही अवस्था अशोक चव्हाणांची. म्हणजे ज्या काँग्रेसमध्ये तीनदा मुख्यमंत्रीपद ज्या कुटुंबाला दिलं गेलं त्या काँग्रेसला सोडून चव्हाण तिकडे गेले, ह्यांच्या सभेला माणसं नाही हो. हसायला येण्यासारखी परिस्थिती. नांदेडकर खरंय की नाही प्रामाणिकपणे सांगा. जळगाव असेल किंवा तिकडचा सगळा पट्टा असेल, महाविकास आघाडीची प्रचंड मोठी हवा आहे. आणि कुणी कितीही म्हणू द्या, 400 पार, 400 पार, 400 पार, हुकुमशाही आहे. बरेच जण म्हणतात की काँग्रेसकडं किंवा इंडिया आघाडीकडं प्रधानमंत्र्यांचा उमेदवार कुठे आहे? अरे Maharashtraमध्ये मुख्यमंत्र्याचे तरी उमेदवार कुठे असायचे? मुख्यमंत्री बनवायचेच ना, कारभार केलाच जायचा ना. 75 वर्ष हा देश चाललाय, 75 वर्ष या देशामध्ये कोणाचीही सत्ता असू दे, एका पक्षाची होती अशातला काय भाग नाही, परंतु स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत प्रधानमंत्री काय जाहीर उमेदवार होते का? म्हणजे हे सगळं कसं आहे, सोयीनं बोंबलत बसतात. बरं काय आहे प्रधानमंत्र्याचा सत्ताधाऱ्यांकडे उमेदवार? काय दिवे लावले 10 वर्षात? अरे अंधभक्तांनो, तुमच्यामुळंच देशाची वाट लागली आणि ते एकदम मस्तवाल झाले, कारण तुम्ही त्या म्हणजे मोबाईलवर व्हॉट्सअपवर खोटे आणि ट्रोलर व्हिडिओ बनवून किंवा चुकीच्या कमेंट करून तुम्ही तुमची भूक भागवून घेऊ शकता किंवा 40 पैशावर तुम्ही तुमचं इमान विकू शकता. परंतु आज लोकांना जे अपेक्षित आहे, आज लोकांना ज्या पद्धतीनं गरजेचं वाटतं त्या गोष्टी कुठे आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये? या गोष्टीबद्दल कोण बोलायला तयार आहे की नाही? आज Maharashtraला, देशाला काय पाहिजे? कुठला अंधभक्तात दम आहे का Maharashtraसमोर येऊन ती भूमिका मांडायची? नाही. परंतु त्याच भूमिका आज विरोधक ताकदीनं मांडतायत. काय होतंय विरोधकांना? मी का तिसऱ्या नंबरला भाजप, मोदी आणि त्यांची सगळी लोक जाणार आहेत? त्यांच्या उमेदवारांचा तर विषय सोडून द्याव, त्याचं कारण सुद्धा असंच आहे. ईडी असेल, सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल, पोलीस यंत्रणा असेल, छळलं जात आहे विरोधकांना. म्हणजे जे मोदी साहेब भ्रष्टाचाराच्या विरोधात इतक्या ताकदीनं पोटतिडकीनं 2014च्या अगोदर बोलायचे, 3500 दिवस झाले, अगोदर शब्द दिलेला काळा पैसा अजून आणलेला नाही त्यांनी. काय गप्पा हाणतात नुसते गप्पाडे थापाडे आणि जुमलेबाजी करणारी लोक आहेत सत्ताधारी सगळी मंडळी इथून तिथून. कसा विश्वास ठेवायचा ह्या लोकांवर?
आज जे दुसऱ्या टप्प्यातले तिकडले खानदेशातले किंवा विदर्भात तिकडच्या भागातले जी काही दुसऱ्या टप्प्यातली लोकसभा आहे ना, उमेदवारांची हालत बेकार आहे, लक्षात ठेवा, लिहून घ्या. नांदेड वगैरे तिकडं मराठवाड्यात जा, हातबल आहेत भाजपचे किंवा त्यांचे सहयोगी जेवढे उमेदवार आहेत ते. शिंदे गटाचं तर विचारूच नका, 50 खोके आणि एकदम ओके असं म्हणूनच लोक मतदान करणार आहेत. कारण सगळ्या मतदारांना याच शिंदे गटाने किंवा भाजपने किंवा सत्ताधारी म्हणू आपण, कुणाचं एकाचं नाव घेण्यापेक्षा अक्षरशः फसवलंय. फसवलंय की नाही फसवलंय? कोण चर्चा करतंय याच्यावर? कोणात बोलण्यात हिंमत आहे? त्याचं कारण सुद्धा असं आहे, ज्यांनी ज्यांनी पैसे कमवलेत आणि ज्यांनी ज्यांनी पैसे बनवलेत ते सगळे घाबरून घाबरून जगतायत. आणि ही अवस्था आणि परिस्थिती सध्या या राज्याच्या वेगळ्या वेगळ्या सभांमधून किंवा एकंदरीत त्यांच्या परिस्थितीवरून लक्षात येते. ही जर परिस्थिती आज महाराष्ट्राची असेल तर उर्वरित राज्यांची का नसावी? साहजिक आहे, तीच परिस्थिती आहे. 400 पार, 180 जरी खासदार 180 देशभरातून भाजपचे निवडून जरी आले, लय मोठी गोष्ट. तुम्ही कल्पनाशक्तीच्या बाहेर. महाराष्ट्रात तर चमत्कार होणार आहे. लोकांमध्ये जी अस्वस्थता आहे, बोलले का कुणी महागाईबद्दल? बोलले का कुणी बेरोजगारीबद्दल? 2014च्या अगोदर पेट्रोल 71 रुपये होतं, महागाई वाढली म्हणून मोदी साहेबांची भाषणं आहेत. व्हिडिओ क्लिप पाहताय तुम्ही, मी नाही खोटं बोलत, पुरावा आहे तुमच्या हातात. आज आहे का तोंड त्यांना 106 रुपये लिटर पेट्रोल आहे? आहे का हिंमत कुठल्या अंधभक्तात, त्यांच्या चेल्या चपाट्यांमध्ये किंवा कुणांमध्ये? अजिबात नाही, बोलूच शकत नाही. म्हणून 3 नंबरला राहणार आहेत, लक्षात ठेवा. कितीही मोठ्या सभा होत्या आणि करोडो रुपयाचा चुरडा करू द्या, EVM मध्ये काय गडबड करतील, करू शकत नाहीत. प्रशासनाने पण स्ट्रिक्ट केलंय, जरी झालं तर त्याच्या जीवावर, बाकी भूल जाव सगळं. ही अवस्था आणि ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये ह्यांच्या नजरेसमोर येणार आहे. आणि तेच जर समजा इतर राज्यांनी जर ठरवलं, सगळ्या देशवासांनी भारतीयांनी जर ठरवलं तर 100% सत्ताधारी, मग केंद्रातले असू द्या किंवा राज्यातले असो, सत्तेतून पायउतार होणार, हद्दपार होणार. आणि जे जे मस्तवाल ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रासोबत बेवफाई केली, गद्दारी केली, ते सगळे घरी बसणार, हेही तेवढंच लक्षात ठेवा. ते मधल्या एका खाजगी वाहिनीने तरी एक्झिट पोल, त्या पोलवर तर विश्वास नाही तरी पण सांगतो, त्यांनी तरी महाविकास आघाडीला 25-30 जागा दिल्या होत्या आणि बाकीच्या यांना 10, 12, 15, 20 पर्यंत जरी सत्ताधारी आले तरी लय मोठी गोष्ट राहिली. किती विसावा घेऊ द्या, कितीही ताणू द्या, परिवर्तन अटळ आहे. म्हणून मला भूमिका मांडावीशी वाटली की महाराष्ट्रामध्ये लोक चिडलेली आहेत आणि आता जे मतदान उद्या परवा होईल, लोक त्यांची सत्सग विवेक बुद्धी जागृत ठेवून मतदान करतील, ज्यांना कुणाला करायचं. पण ते महागाई विसरणार नाहीत, बेरोजगारी विसरणार नाहीत, जातीवाद विसरणार नाहीत, छळ विसरणार नाहीत. ED, CBI, income tax नेत्यांना ज्या पद्धतीनं छळलं जातंय, अहो त्या शिंदे गटासाठी तर बऱ्याच खासदारांनी म्हणजे दुर्दैव वाटतं पक्ष सोडला व यांच्यासाठी, त्यांना तिकीट सुद्धा दिलेले नाहीत. आणि उद्या विधानसभेला सुद्धा 40 मधल्यांची सुद्धा हीच अवस्था होणार आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाचे दिवस येणार आहेत आणि प्रत्येकाला करारा जबाब हा मतदारांकडून, लोकांकडून मिळणार आहे, यात अजिबात शंका नाही. महाराष्ट्रातली जनता सूड उगवल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातली जनता बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. तो बदला फक्त लोकशाहीच्या या सध्याच्या लोकोत्सवामधला असेल, तो मतदानातून असेल, हे फक्त लक्षात ठेवा. बाकी आपण बरोबर 7 वाजता भेटू, 7 वाजता व्यवस्थित चांगल्या पद्धतीने लाईव्ह करू आणि या सगळ्यांची जी काही लोकांना फसवण्याचा जो काही चेहरा आहे तो आपण जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, सत्य की जय हो.